Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
देवळा शिवतीर्थावर सामाजिक कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, पोलिसांनी केली अटक. देवळा येथे आज शुक्रवार दिनांक 12/1/2024 रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज स्मारक देवळा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक येथील दौरा पार्श्वभूमीवर वारंवार सामाजिक कामासाठी आंदोलने करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन यांच्या वतीने अटकेची कारवाई करण्यात आली. अटकेची कुणकुण आम्हाला होतीच, म्हणून निर्यात बंदी उठली पाहिजे, कांद्याला त्याचप्रमाणे शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळाले पाहिजे आदी घोषणा देत श्री संजय दहिवडकर, अध्यक्ष ग्रामविकास समिती दहिवड, आकाश नाना थोरात, तालुकाध्यक्ष भ्रष्टाचार निर्मूलन संघटन देवळा, दत्ताभाऊ पवार, तालुका प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवळा, सुभाष पवार, सामाजिक कार्यकर्ते भौर यांनी संतापाला वाट मोकळी करून दिली. देवळा प्रतिनिधी दादाजी हिरे.
अध्यक्ष ग्रामविकास समिती दहिवड आणि माननीय दत्ताभाऊ पवार, तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, माननीय आकाश नाना थोरात, तालुका अध्यक्ष भ्रष्टाचार निर्मूलन संघटन देवळा तालुका, माननीय सुभाषदादा पवार भाऊ, आम्ही शांततेच्या मार्गाने निदर्शने करत आहोत की मोदी साहेबांचे या महाराष्ट्रात स्वागत आहे, मात्र त्यांनी शेतकऱ्यांची काटेकोरपणे काळजी घेणे गरजेचे आहे. त्यांनी जी कांद्याबद्दल निर्यात बंदी केली, त्याचप्रमाणे इतर भाजीपाला तसेच कडधान्य सगळ्याच गोष्टींबद्दल शेतकऱ्यांच्या मानगुटीवर सुरी फिरवलेली आहे. या बाबीचा त्यांनी विचार करून महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा. आम्ही त्यांचं महाराष्ट्रात स्वागत करतच आहोत, पण हे एक निषेधार्ह स्वागत आहे आमच्या दृष्टीने. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.